सार्थ पंचदशी प्रकरण 15वे. ब्रह्मानंदे विषयानंद. विषयानंद प्रापंचिक असल्यामुळे जरी तो मुमुक्षूस ग्राह्य झाला नाही, तथापि तो ब्रह्मानंदाचा अंश असल्यामुळे त्याचे निरूपण ब्रह्मज्ञान होण्यास फार उपयोगी आहे, म्हणून ते आम्ही ह्या प्रकरणी करीतो. हा विषयानंद मोक्षाचे द्वार आहे. तो ब्रह्मानंदाचा अंश आहे. ऐतद्विषयी श्रुतीप्रमाण असे आहे की हा जो ब्रह्मनिष्ठाचा अखंडैकरस परमानंद, त्याच्याच अंशभूत आनंदाचा उपभोग इतर भूते घेतात, असा श्रुत्यर्थ आहे. आता विषयानंद ब्रह्मानंदाचाच अंश आहे हे नीट समजावे म्हणून तदुपाधिभूत अंतःकरणाच्या वृत्ती येथे सांगतो. ह्या मताच्या वृत्ती तीन प्रकारच्या आहेत: शांत, घोर आणि मूढ. वैराग्य, क्षमा, औदार्य इत्यादी वृत्ती शांत होत. तृष्णा, स्नेह, राग, लोभ इत्यादी घोर वृत्ती समजाव्या आणि मोह, भय इत्यादी मूढ वृत्ती होत. या सर्व वृत्तीचे ठाई ब्रह्माचा चैतन्य स्वभाव प्रतिबिंबित असतो, परंतु त्याच्या आनंद स्वभावाचे प्रतिबिंब केवळ शांत वृत्तीमध्ये मात्र पडते. ह्यास रूपम रूपम बभूवासौ प्रतिरूपः, अर्थात एकच परमात्मा भिन्न भिन्न रूपाप्रत पावला असे श्रुतीप्रमाण आहे. आणि उपमा सूर्यक असे व्याससूत्राचे प्रमाण आहे. परमात्मा एकच असून उपाधीच्या संपर्काने भिन्न भिन्न भूतांचे ठाई व्यवस्थित होऊन जलप्रतिबिंबित चंद्राप्रमाणे बहुविध रूपांप्रत पावला अशीही एक श्रुती आहे. ज्याप्रमाणे चंद्राचे प्रतिबिंब गढूळ पाण्यात अस्पष्ट व निर्मल उदकात स्पष्ट दिसते, त्याप्रमाणे ब्रह्म ही वृत्तीचे ठाई दोन प्रकारे दिसते. घोर व मूढ वृत्ती मलिन असल्यामुळे त्यात ब्रह्माचा आनंदांश आच्छादित असतो व किंचित पारदर्शकता असल्यामुळे त्यात चैतन्याचे मात्र प्रतिबिंब पडते.
अथवा यास दुसरा एक दृष्टांत आहे. प्रकाश आणि उष्णता असे अग्नीचे दोन स्वभाव असून तापविलेल्या स्वच्छ पाण्यात त्याची उष्णता मात्र उद्भूत होते, पण प्रकाशाचा प्रवेश होत नाही. तद्वत घोर मूढ वृत्तीचे ठाई चैतन्य मात्र प्रतिबिंबित होते, परंतु लाकडामध्ये उष्णता व प्रकाश असे दोनही धर्म उद्भव पावतात. त्याप्रमाणे शांत वृत्तीमध्ये सुख आणि चैतन्य दोनही ब्रह्माचे स्वभाव अनुभवास येतात. ही व्यवस्था कशी केली म्हणाल तर पदार्थाचे स्वभाव पाहून आम्ही ती केली, कारण कोणताही नियम बांधणे झाल्यास अनुभवास अनुसरून तो कल्पिला पाहिजे. घोर आणि मूढ वृत्तीचे ठाई सुखानुभव होत नाही. शांत वृत्तीमध्ये देखील सुखातिशयाचा अनुभव केव्हा तरी होतो. घरदार, शेतभात इत्यादिकांविषयी जेव्हा इच्छा होते तेव्हा ती रजोगुणापासून उत्पन्न झाली असल्यामुळे ती घोर वृत्ती होय, म्हणून तेथे सुख नाही. याचे कारण असे आहे की सुख मिळेल किंवा नाही असा संशय असल्यामुळे दुःख होते. न मिळाले असता ते वाढते. प्रतिबंध झाला असता क्रोध होतो आणि प्रतिकूलतेने द्वेष उत्पन्न होतो. त्याचा परिहार करणे अशक्य झाल्यास विषाद होतो. याचे कारण तमोगुण होय. क्रोधादिकांचे ठाई महादुःख असल्यामुळे सुखाची शंका देखील नाही. इच्छिल्या विषयाचा लाभ झाला असता हर्षवृत्ती होते. ही शांत वृत्ती असल्यामुळे त्यात महत् सुख आहे. भोगामध्ये महत्तर सुख आहे. लाभ होण्याचा प्रसंग दिसल्यास किंचित सुख होते. विरक्तीचे ठाई इच्छेचाच अभाव असल्याने सर्वात मोठे सुख आहे. हे सुख विद्यानंद प्रकरणात सांगितले आहे. ह्याप्रमाणेच क्षांतीचे ठाई क्रोधाचा व औदार्याचे ठाई लोभाचा अभाव असल्यामुळे तेथेही सुख आहे. जे जे म्हणून सुख होते ते ते सर्व ब्रह्माचे प्रतिबिंब असल्यामुळे ब्रह्मच समजले पाहिजे. हे प्रतिबिंब जेव्हा वृत्ती अंतर्मुख असते तेव्हा निर्विघ्नपणे पडते. सत्ता, चैतन्य आणि सुख हे तीन ब्रह्माचे स्वभाव आहेत. दगड, माती इत्यादी जड पदार्थात ब्रह्माचा सत्ता स्वभाव मात्र व्यक्त होतो. इतर दोन स्वभाव आच्छादित असतात. घोर आणि मूढ ह्या दोन वृत्तीमध्ये सत्ता आणि चैतन्य हे दोन स्वभाव व्यक्त असतात आणि शांत वृत्तीमध्ये सत्ता, चैतन्य आणि सुख हे तीनही व्यक्त होतात. ह्याप्रमाणे मिश्र ब्रह्म सांगितले. आता जे अमिश्र म्हणजे शुद्ध ब्रह्म आहे ते ज्ञान आणि योग याही करून समजले जाते. ते ज्ञान व योग पूर्वीच सांगितले आहेत. प्रथमाध्यायी म्हणजे ब्रह्मानंद प्रकरणी योगाचा विचार सांगितला.
पुढील दोन अध्यायात ज्ञान सांगितले. असत्ता, जाड्य आणि दुःख ही तीन मायेची रूपे आहेत. नरशृंगादिकाचे ठाई असत्ता पहावी, काष्टशीलादिकांचे ठाई जाड्य पहावे आणि घोर व मूढ वृत्तीचे ठाई दुःख अनुभवास येते. ह्या प्रकारे माया पसरली आहे. शांत आदी करून ज्या बुद्धिवृत्ती सांगितल्या त्यांशी ऐक्य पावल्यामुळे मिश्र ब्रह्म असे म्हटले. हे सर्व येथे सांगण्याचे कारण इतकेच की ब्रह्मध्यान करण्याची ज्याची इच्छा असेल त्याने नरशृंगादिकांची उपेक्षा करून बाकी उरेल त्याचे ध्यान करावे. म्हणजे असे की शीलादिकांचे ठाई नाम आणि रूप ही दोन वर्ज्य करून केवळ अस्तित्वाचे चिंतन करावे. घोर आणि मूढ या दोन वृत्तींचे ठाई दुःख तेवढे वर्ज्य करून सत्ता आणि चैतन्य ह्याचे ध्यान करावे आणि शांत वृत्तीचे ठाई सत्ता, चैतन्य आणि आनंद या तिहींचे ध्यान करावे. ह्यात पहिले कनिष्ठ, दुसरे मध्यम आणि तिसरे उत्तम प्रतीचे ध्यान समजावे. मूढाच्या व्यवहारात देखील मिश्र ब्रह्माचे उत्कृष्ट चिंतन करता यावे म्हणून ह्या प्रकरणी विषयानंदाचा विचार आम्ही सांगितला. उदासीन स्थितीमध्ये वृत्ती शिथिल असल्यामुळे वासनानंद असतो, तेव्हा जे ब्रह्मध्यान होते ते उत्तमोत्तम होय. ह्याप्रमाणे चार प्रकारचे ध्यान समजावे. हे जे शेवटचे ध्यान सांगितले त्याला ध्यान म्हणणे देखील गौणच, कारण ज्ञान आणि योग यांच्या साह्याने ती ब्रह्मविद्याच होते. ह्या ध्याने करून चित्ताचे एकाग्र झाले असता ती विद्या दृढ होते. ती विद्या स्थिर झाली असता सत, चित, आनंद हे तीनही ब्रह्माचे स्वभाव भेदक उपाधी गेल्यामुळे अखंडैक रसात्मते प्रत पावून एक रूप होतात. ते भेदक उपाधी कोण ते म्हणाल तर शांत वृत्ती, घोर वृत्ती आणि शीलादी जड पदार्थ हे होत. योगे करून किंवा विवेके करून ह्या उपाधीचा निरास होतो. मग निरुपाधी असे स्वयंप्रकाश ब्रह्मच राहते. तेथे त्रिपुटी नसल्यामुळे त्यास भूमानंद असे म्हणतात. ह्याप्रमाणे ब्रह्मानंद प्रकरणाच्या 5व्या अध्यायात हा विषयानंदाचा विचार सांगितला. ह्याद्वारे अंतरी प्रवेश करावा. ह्या ब्रह्मानंदे करून हरिहर प्रसन्न होवोत व आपल्या ठाई आश्रय पावलेले जे शुद्ध मनाचे प्राणी आहेत त्यांचे संरक्षण करोत. विषयानंदः समाप्तः. तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु.